आपण बघू शकतोय, आम्ही आज केज कळंब रस्त्यावर मांजरा नदीच्या पुलाच्या जवळचा जो रस्ता अतिशय खराब झालेला आहे, 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता आपण बघू शकता. माझ्या मागच्या बाजूला हा केजकडून आलेला, अर्थात माळेगावच्या पुढून आलेला हा रस्ता आहे. आणि इकडं आपण बघितलं तर इकडं कळंबकडं मांजरा नदीचा हा पूल बघताय. केज विकास संघर्ष समिती जवळजवळ गेली 4 वर्षापासून या रस्त्यासाठी पाठपुरावा करते. आजही आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे. आज 5 फेब्रुवारी आहे, सोमवार. आजचा आमचा रस्ता रोकोचं या ठिकाणी प्रयोजन आहे. खरं तर रस्ता रोको करणं हे केज विकास संघर्ष समितीनं नेहमी लोकशाहीच्या मार्गानं आंदोलनं केलेली आहेत. रस्ता रोको आम्हाला माहिती आहे, लोकांना त्रास होतो आणि कायद्याच्या विरोधात आहे. परंतु आम्ही जेव्हा कधी कधी 10-10 दिवस उपोषण करतो, पण प्रशासन दखल घेत नाही. शेवटी आम्हाला रस्त्यावर यावं लागतं आणि रस्त्यावर आलं की पोलीस प्रशासन आम्हाला अडवतं. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर या समस्या सुटणार कधी? अक्षरशः या ठिकाणी अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, आम्हाला अंतकरणातून सांगायचं आहे, तुमची बी मुलं, तुमचे बी नातेवाईक याच रस्त्याहून जाणार आहेत. म्हणून आमची विनंती आहे, समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी हातभार लावला पाहिजे. आज आम्ही आंदोलन दिलं होतं, परंतु योगायोगानं MSRDC अर्थात महाराष्ट्र राज्य विकास महामंडळानं आज हा रस्ता सुरू करण्याचं, तात्पुरता दुरुस्त करण्याचं आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर रस्ता बांधकाम सुरू केल्याचे काही फोटोही ते टाकतायत आता. याच्यामुळं आजचं आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. मात्र आमचा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, वर्षानुवर्ष आपण बघू शकता हा रस्ता इतका खराब आहे, अनेक ठिकाणी उखडलेला रस्ता आहे, धूळ उडते आहे, रात्रीच्या वेळी चोऱ्या होतात या रस्त्यावर, अक्षरशः संत गतीनं वाहनं चालतात, त्यामुळं रात्री चोऱ्या होतात. याला जिम्मेदार कोण आहे? पोलीस प्रशासन आणि केज तालुका प्रशासन यांनी याची दखल घेतली पाहिजे. ठीक आहे, लोकांना तुम्ही अडवाल, तुमचा हक्क आहे, तुम्ही पदावर आहात, परंतु या समस्या कोण सोडवेल याचं उत्तरही खरं तर या अधिकारी वर्गानं आम्हाला दिलं पाहिजे. आम्ही आपल्या आदरानं लोकशाहीचा आदर करतो, परंतु लोकशाहीमध्ये आंदोलनं करण्याचा अधिकार जनतेला आहे. परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही जेव्हा 10-10 दिवस, 15-15 दिवस असे आंदोलन करतो तेव्हा प्रशासन दखल घेत नाही. मग जनतेनं अक्षरशः मरायचं का समस्या सोडवायला, हा प्रश्न आमचा इथं आहे. म्हणजे तुम्ही सांगाल की फक्त तुम्ही उपोषणं करा, धरणे आंदोलन करा आणि त्याची तुम्ही दखल घेणार नाहीत. एक दिवस जनता उद्रेक होऊन नक्की रस्त्यावर येईल. आज आम्ही आंदोलन या ठिकाणी प्रायोजित केलेलं होतं. आज 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता या मांजरा नदीच्या पुलावर आमचा रस्ता रोको आंदोलन आहे. मात्र ते आंदोलन आम्ही या ठिकाणची MSRDCनं आम्हाला आता पत्र दिलेलं आहे आणि इंजिनियर कोटेचा यांनीही आम्हाला पत्रातून आणि फोनवरही सांगितलेलं आहे की आज काम कोणत्याही परिस्थितीत सुरुवात होणार आहे. आमच्यामुळं लोकांना त्रास होईल असं आम्ही वागणार नाही आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आज हे काम नाही झालं तर दुसऱ्या वेळेस जेव्हा आम्ही इथं येऊ तेव्हा आम्हाला कोणी किती अटक केली याचा काही बघणार नाही, कारण याच्यापूर्वी आम्ही सामाजिक केसेस आमच्यावर भरपूर आहेत.
आमच्यावर क्रिमिनल केस अद्याप एक बी नाही, हे अभिमानानं आम्ही सांगतो. सामाजिक केस आम्ही किती करून घ्यायला तयार आहे. जर जनतेचं हित असेल तर आम्हाला त्या केसेस परवडतील. परंतु आम्ही अधिकाऱ्यांनाही सांगू इच्छितो, आम्हाला केवळ अशा धमकावून आंदोलनं जर आपण माघार घ्यायला लावत असाल तर कदाचित उद्या जनतेला हे परवडणार नाही. म्हणून आमची एवढीच विनंती आहे की अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना राजाश्रय असतात, आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आम्हाला एवढीच विनंती आहे की आपण याच्यात आम्हाला घेऊ नये, आपण जनतेचं हित म्हणून आम्हाला या ठिकाणी करावं. आजचं आंदोलन आम्ही आम्हाला काही फोटो वगैरे टाकलेले, तर आज काम सुरू करताय कंपनी म्हणून आम्ही स्थगित करणार आहोत. तसं पत्रही आम्ही आता युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला देणार आहोत. परंतु आमची एवढीच भूमिका आहे, यापुढं केज तालुका प्रशासन आणि युसुफ वडगाव पोलीस प्रशासन यांनी ही समस्या जर मार्गी नाही लागली, इथं होणाऱ्या अपघाताला, इथं होणाऱ्या चोऱ्यांना हे फक्त युसुफ वडगाव पोलीस स्टेशन आणि केज तालुका प्रशासन हे जबाबदार राहील, हे आम्ही पुन्हा सांगतोय. आणि त्याच्यासाठी मात्र आम्ही मोठ्या जनतेला तयार करून मोठ्या आंदोलनाची इथं येऊ, त्यावेळेस आम्हाला आंदोलन करण्याची वेळ पडू नये, एवढीच आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद. आपण पाहू शकताय, हाच तो रस्ता आहे ज्याच्यासाठी केज विकास संघर्ष समितीनं आजचं हे आंदोलन आपलं प्रायोजित केलं होतं. खरं तर आंदोलनामुळं समस्या सुटाव्यात एवढीच आमची अपेक्षा असते. आंदोलनं ही फक्त समस्या पुढं आणण्यासाठी असतात. अखेर हे सगळं सोडवण्याचं काम प्रशासन करत असतं. आपण बघू शकता किती भयान स्थिती आहे या ठिकाणी, किती मोठ्या प्रमाणात रस्ता उखडलेला आहे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मात्र प्रशासनाला याची जाणीव नाही आहे. जनता काही बोलत नाही आहे म्हणून लोकही काही याच्याकडे लक्ष देत नाहीत. आपण बघू शकता, जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर पार करायला 15 मिनिटापेक्षा अधिक वेळ लोकांना लागतोय. किती भयान परिस्थिती या रस्त्याची आहे आपण बघू शकता. पुढं हा मांजराचा पूल होणार आहे. हा पूल व्हायला किमान आणखी 2 वर्ष लागतील. मात्र तोपर्यंत खरं तर हा कायमचा हा रस्ता व्हायला पाहिजे, कायम हा रस्ता, कारण पुढेही हा रस्ता उपयोगाला येणारच आहे. मात्र प्रशासन माहीत नाही कशामुळं गेली 2 ते 3 वर्षापासून आपण बघू शकता किती संथ गतीने वाहनं चालतात. रात्रीच्या वेळी ट्रक जेव्हा संथ गतीने चालतात तेव्हा चोऱ्या या रस्त्यावर होतात. त्याचबरोबर चारचाकी गाड्या किंवा दुचाकी रात्रीच्या वेळी जेव्हा जातात तेव्हा मंद गतीने असल्यामुळं अनेक ठिकाणी लोकांना अडवून या ठिकाणी चोऱ्या होतात. म्हणून केज विकास संघर्ष समिती, कारण का हा रस्ता जो आहे हा केज तालुक्याच्या अंतर्गत आहे, केज तालुका सीमेच्या आत आहे. त्यामुळं आपण बघू शकता या रस्त्यावर ही किती दगड आणि आहेत. दररोज लोकांना या धुळीचा आणि दगडांचा सामना करावा लागत आहे. पुढं आपण बघू शकताय हा मांजरा नदीचा पूल.
आणि या ठिकाणाहून असलेला हा जो भाग आहे हा अतिशय खराब झालेला हा रस्ता आहे. आपण पाहू शकतोय या रस्त्यावरून वाहनं चालवताना किती संत गतीनं वाहनांना जावं लागतंय, कारण इतके दगडं आहेत, इतके खड्डे पडलेले आहेत, धुळीचे लोट उडत आहेत आणि तरीही खरं तर केज तालुका आणि कळंबमधली जनता हे सगळं सहन करते. या ठिकाणाहून जाणारे ड्रायव्हर त्रस्त झालेले आहेत, अनेकांना मणक्याचे आजार जडलेले आहेत. आपण बघू शकतोय सगळ्या वाहनधारकांना या गोष्टीचा प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. आपण बघू शकता जागोजागी या रस्त्याची काय अवस्था आहे. आपण बघा हे किती मोठे खड्डे आहेत. या ठिकाणाहून वेगानं वाहन तर चालवणं शक्यच नाही आहे, परंतु संत गतीनं वाहनसुद्धा चालवणं खूप अवघड आहे. आपण बघू शकता दूरपर्यंत हे पूर्णपणे रस्ता ठीक नसल्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतोय वाहनांना किती मोठ्या प्रमाणात त्रास होतोय ते. आपण बघू शकताय अरुंद रस्त्यामुळं पुलावरून वाहनं यायला सुद्धा किती त्रास होतोय, कारण पुलाच्या जवळ अतिशय अरुंद रस्ता आहे आणि त्या ठिकाणी वाहनाची किती मोठी कोंडी होते. दररोजची अवस्था इथं अशीच अवस्था आहे, मात्र प्रशासन याकडं बघायलाही तयार नाही आहे. आपण बघू शकता किती भयंकर अवस्था या रस्त्याची आहे ती. खरं तर मला सुद्धा या रस्त्याच्या कडेनं चालणं भीती वाटते, कारण एखादा दगड उडून जर लागला तर जीव गेल्याशिवाय राहणार नाही. इतकी भयान अवस्था या रस्त्यावरून चालताना प्रत्येक माणसाची होऊ शकते. नाही, आपण पाहू शकता हाच तो पूल आहे, जो पूल बांधकाम सुरू आहे. मात्र समोरच्या बाजूला जर बघितलं आपण तर इकडं हा पूल इथपर्यंतच केलेला आहे. या समोरचं काम पूर्णपणे ठप्प झालेलं आहे आणि प्रशासन किंवा संबंधित कंपनी हे पुलाचं काम पूर्ण होण्याची वाट बघते. आमच्या माहितीप्रमाणे सध्या स्थितीमध्ये या पुलाचं काम व्हायला किमान पुढील 1-2 वर्ष सरळ लागू शकतील असा अंदाज आहे, कारण हे पूर्ण काम व्हायला मोठं काम आहे. मात्र कंपनीनं अद्याप या ठिकाणी कोणतीही सोय या रस्त्याची केली नाही. खरं तर यासाठी प्रोव्हिजन आहे. हा रस्ता कित्येक दिवसापासून मागणी आम्ही करतोय की हा रस्ता फक्त 1 किलोमीटर ते 1.25 किलोमीटर असेल तेवढा रस्ता कंपनीनं डांबरीकरण करून कायमचा द्यावा, कारण पुढेही जरी हा पूल झाला आपण बघू शकता वाहनाच्या रांगाच्या रांगा लागतात, कारण का की म्हणजे रस्ता रोको करायची सुद्धा गरज नाही, इथं आपोआपच रस्ता रोको होतोय. बघू शकता तुम्ही. आम्ही आता फक्त इथं उभा आहेत साईडला तरी हा रस्ता रोकोचं आपल्याला चित्र या ठिकाणी दिसतंय. आपण बघू शकताय.
संपूर्ण हा रस्ता खराब झाल्यामुळं गेली अनेक वर्ष या भागातील जनतेला प्रचंड मोठा त्रास होतोय. मात्र याचं कुणालाच काही देणं घेणं नाही. पोलिसात नवीन अधिकारी येतात, ते त्यांचा धाक दाखवतात आणि आंदोलनकर्त्याला आंदोलनापासून परावृत्त करतात. मात्र कधीकधी ठीक आहे, आंदोलन केल्यानंतर परावृत्त करणं ठीक आहे, परंतु आंदोलन करायच्या अगोदरच धमकावणं हे सुद्धा खरं तर कायद्यात बसत नाही आहे. कारण का आंदोलन जर केलं, कायदा जर मोडला तर तुम्ही आंदोलनकर्त्याला तुम्ही धमकावलं वेगळी बाब आहे, पण काही पोलीस अधिकारी ज्यांना राजाश्रय, लोकप्रतिनिधींचा मोठा आश्रय आहे बीड जिल्ह्यात खास करून, ते बिनधास्तपणे जनतेला अरेरावीची भाषा करतात, धमकावतात. हे कुठंतरी मला वाटतं बंद झालं पाहिजे. कारण हे अधिकारी कुठे गेले तरी त्यांनी लक्षात ठेवावं, शासन बदलत राहतं. आज जरी एखादा लोकप्रतिनिधी तुमच्या मागं उभा असला तरी उद्या तो असेलच असं नाही आहे. म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला, जनतेची आंदोलनं जर चांगली असतील, जर हितकारक असतील तर त्याला दडपून काढण्याचा प्रयत्न प्रशासन, तालुका प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं अजिबात करू नये, एवढी आमची माफक अपेक्षा या लोकांकडून नक्कीच आहे. आज हा रस्ता करण्याचं MSRDC अर्थात महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळानं पत्र देऊन या ठिकाणी आम्हाला कळवलेलं आहे. मेगा कंपनी हे काम करत होती, पण तिचा कार्यकाळ संपलेला आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता MSRDC स्वतः या रस्त्याचं काही देखभाल करण्याचं काम करणार आहे आणि त्यांनी असं कळवलं आहे की लवकरच या ठिकाणी ते हा रस्ता दुरुस्त करतील. आज 5 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांनी म्हटलं की आज दुपारी लवकरच हे काम सुरू होईल. आम्ही त्याची वाट बघणार आहेत. जर हे काम सुरू झालं नाही तर आम्ही पुन्हा एकदा अनेक लोकांना जनजागृती करून आणि या परिसरातील वाहनधारकांची जनजागृती करून मोठ्या संख्येने या ठिकाणी मोठं आंदोलन करू. त्यावेळेस मात्र आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. आपण पाहू शकतो किती लोकांना त्रास होतो या रस्त्याचा. पूर्ण मुद्दाम आम्ही आपल्याला या लोकांचे हाल क्षणाक्षणाचे हे 24 तास या रस्त्यांना असं होत असताना किती भयान अवस्था आपण बघू शकता. एक मिनिट, हां बोला.
इतका रस्ता खराब आहे म्हणता, हे रस्ता असा आहे गाड्या चलत नाहीत आणि पुन्हा पाणी मारल्यावर गाड्या स्लिप होतात. ह्याच्यावर अशा सिमेंटाच्या उऱ्या आलेल्या आहेत, उऱ्या. संध्याकाळच्या त्या उरीवर गाडी गेली की पडती. संध्याकाळी किती जणांचे ऍक्सिडेंट झाले, 2-4 जणांचे हातपाय मोडले.
समस्या गंभीर आहे. आपण बघू शकता, सामान्य लोकांचं म्हणणं आहे की या रस्त्यावर संध्याकाळी प्रवास करणं किती अवघड आहे. हे केवळ हे आम्ही केज विकास संघर्ष समितीनं हाती घेतलेलं आंदोलन.
इथं चोर बी यायला संध्याकाळी.
हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपण बघू शकता 1 ते 1.25 किलोमीटर रस्ता, परंतु या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. रात्रीच्या वेळी प्रचंड प्रमाणात चोऱ्या, अपघात हे सगळे होत आहेत. तरीही केज तालुका प्रशासन आणि युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला कुठलीही चिंता नाही या गोष्टीची. या ठिकाणी त्यांना काही वाटत नाही या गोष्टींचं.